श्री स्वामी समर्थ. मुलांना शिस्त लावायची असेल तर त्यांच्याशी वयानुसार वागावे. आचार्य चाणक्य सांगतात की सद्गुणी व्यक्तिमत्व घडवण्यासाठी शिक्षणासोबतच चांगले संस्कार असणे अत्यंत आवश्यक आहे. मूल्यांशिवाय शिक्षणाला महत्त्व नाही. लहानपणापासूनच मुलावर चांगले संस्कार होतात. मुलांवर चांगले संस्कार करण्यात पालकांची भूमिका सर्वात महत्त्वाची असते. त्यामुळे मुलांशी कोणत्याही प्रकारे वागताना पालकांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. चाणक्य नीतीमध्ये मुलांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सामायिक केल्या आहेत. या गोष्टी लक्षात ठेवल्या तर मुलांना योग्य पद्धतीने समजून सांगता येईल आणि त्यांना चांगले धडे देता येतील. 5 वर्ष लो लालिये, 10 लो ताडन देई, सुतहि 16 बरस में मित्र सरसी गनि लेई. चाणक्य नीतीमधील या दोह्याद्वारे पालकांनी आपल्या मुलाशी कोणत्या वयात कसे वागले पाहिजे हे स्पष्ट केले आहे. 5 वर्षापर्यंत मुलाचे खूप लाड करावेत, कारण या वयात मूल निष्पाप असते, असे या दोह्यात म्हटले आहे. त्याला योग्य अयोग्य याचे भान नसते. या वयात केलेल्या चुका जाणून बुजून होत नाही. जेव्हा मूल 5 वर्षांचे असते तेव्हा. चाणक्य नीती म्हणते की जेव्हा मूल 5 वर्षांचे होते तेव्हा त्याला चूक केल्याबद्दल फटकारले जाऊ शकते, कारण तेव्हापासून त्याला गोष्टी समजू लागतात. म्हणून आवश्यक असल्यास मुलाची काळजी घेण्याबरोबरच त्याला फटकारलेही पाहिजे. 10 ते 15 वर्षांपर्यंतच्या बालकांशी व्यवहार. चाणक्य नीती सांगतात की जेव्हा मूल 10 ते 15 वर्षांचे असते तेव्हा त्याच्यासोबत काही कडकपणा केला जाऊ शकतो, कारण या वयात मुले हट्टी होऊ लागतात. लहान मूल चुकीचे वागले आणि हट्टी असेल तर त्याला थोडे कठोरपणे वागवले जाऊ शकते. परंतु पालकांनी मुलांशी वागताना आपली भाषा अतिशय सन्माननीय आणि संयमी ठेवावी. वयाच्या 16व्या वर्षी मुलाशी कसे वागावे? चाणक्य नीती सांगतात की मूल 16 वर्षांचे झाल्यावर त्याला टोमणे किंवा शिव्या देण्याऐवजी त्याला मित्रासारखे वागवले पाहिजे, कारण या वयात मुलामध्ये अनेक बदल घडू लागतात.
हे वय खूपच नाजूक आहे. या वयात मुलाला मित्राप्रमाणे समजावून सांगून त्याच्या चुकीची जाणीव करून दिली पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची बहुमूल्य कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.